दाजी खालच्या रूम मध्ये बसलेले आहेत. दादा, मी वरच्या रूम मध्ये आहे. नाही रे बाबा. संजय भाऊ घरी गेले का? नाही रे बाबा. माझ्या भीमाच्या नावाचं माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमा, कुंकू लाविलं रमा, कुंकू लाविलं रमा. संजय भाऊ जय भीम, क्रांतिकारी तुम्हाला. अमरदीप दादा, तुम्ही कधी लाईव्ह घेणार आहे? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. लाईव्हला लाईक डन करा. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. नमो बुद्धाय. Welcome, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. सोरा सोराताई जय भीम. सोरा स्वागत आहे ताई तुमचं लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक डन करा ताई. धन्यवाद अमर दादा, सोराताईला पण बोलवल्याबद्दल. स्वागत आहे सोराताई लाईव्ह वरती. जय भीम, जय भवानी, जय शिवराय. सर्वांचं चहा पाणी झालं का? लाईव्ह वरती स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
स्वराताई, चहा पाणी झालं का तुमचं? Thank you so much. Okay ताई, ओके. हो का? स्वराताई, कशी आहेस? मस्त आहे. चहा नाही झाला दादा अजून. चहा घ्यायचा आहे. चहा नाही झाला दादा अजून, चहा घ्यायचा आहे. ताई, आवाज जरा मोठा करा. दादा, मला बोलताच येत नाही मेन गोष्ट. आवाज जरा मोठा. ठीक आहे दादा, आवाज काढते मोठा. आता घेणार नाही. आता काय घेणार नाही दादा? लाईव्ह का?